सहा लेकरं इथं उपोषण करत आहेत. तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, गेले 16 दिवस झालं सरकारला काही जाग येत नाही. परंतु मी या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला सांगते, ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला सत्तेत आणलं त्या पद्धतीनं तुम्हाला घरी बसवायचा तुमचा करेक्ट कार्यक्रम करणार आहोत आम्ही. तुम्ही कितीही आम्हाला चाळणा लावा, तुम्ही काहीही करा, गाठ धनगराशी आहे. एक लक्षात ठेवा, सरकार तुम्हाला सांगते, शिंदे सरकार, फडणवीस आणि अजितदादा नाव घेऊन सांगतात, माझ्यातलं हिंमत आहे नाव घेऊन बोलायची. लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं म्हणाय सौ सुनार की एक लोहार की पट्ट्यावर हा धनगर समाज येत विधानसभेला, तुम्ही आमच्या लेकराबाळांना 15 दिवस 16 दिवस अन्नाचा कण पोटात न घालता इथं तडफडत ठेवलंय. अरे तुम्हाला नाही तडफडायला लावलं सत्तेच्या बाहेर बसवून तर हा धनगर समाज तुम्हाला सोडणार नाही. धनगर बांधव, तुम्हाला शपथ आहे ह्या 6 जणांची, त्यांनी जर ह्या 6 जणांना एवढं तिरतिर करायला लावलंय, आत्मा तळमळतोय. अरे माणूस एक तासभर जेवायला उशीर झाला तर बीपी, शुगर नको त्या आजाराला तोंड बाहेर करतोय. आज ह्या उपोषणकर्त्याच्या किडन्या फेल होत आलेल्या आहेत, त्यांच्या किडन्याला त्रास होऊ लागलाय, त्यांच्या शुगर, त्यांचा बीपी, नको ते त्रास ते सहन करून उपोषण सोडलं नाही का? आजचं उद्या, आजचं उद्या, आजचं उद्या. अरे नालायका हो, किती चाळणं लावचाल. अरे जीव घेता का ह्या लेकरांचा तुम्ही? मुळावर आलं का आमच्या? तुम्हाला सत्तेत आणलं, आमचं चुकलं. अरे माणूस एकदा देऊन पाहतं, दुसऱ्यांदा देऊन पाहतं. पहिल्यानं नालायकपणा केला म्हणून दुसऱ्यांदा तुम्हाला आणलं, तुम्ही पण आम्हाला तेच गाजर लावले. असू द्या, असू द्या, वाट बघा फक्त. घोडन रिंगवान जवळ आहे, तुम्हाला आषाढवारीचं वाखरीचं रिंगवान धनगर दाखवल्याशिवाय राहणार नाही. समाज बांधव, माझी एकच तुम्हाला विनंती आहे, दुनिया इकडची तिकडे होऊ द्या, पण या सरकारला जर ह्यांनी आपल्याला आरक्षण नाही दिलं, आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली, यांनी जर या 1-2 दिवसात आपल्याला निर्णय नाही दिला, शपथ सांगते यांना अशी अद्दल घडवा की म्हणली पाहिजे आयला धनगराच्या नादी कधी लागायचं नाही, कुणाच्या पण नादी लागायचं, धनगराच्या नादी लागायचं नाही. त्यांचा जीव ध म्हणलं की धाकधूक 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 केला पाहिजे. शपथ सांगते, इतकं डोकं हल्लंय ना, असं वाटतंय ह्यांना घरात घुसून जाऊन ठोकावं. पण काय करायचं, काय हातात घेता येत नाही. माझं तर असं रक्त असं, शपथ सांगते, मला झोपच लागत नाही रात्रभर, विचार करते सारखा काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय केलं. यांनी मला जर संधी दिली असती ना इथं उपोषण करायची, इथंच काहीतरी कांड केलं असतं आणि त्यांच्या सरकारवर आणलं असतं आणि घरी पाठवलं असतं. कारण महिलांच्या हातात भरपूर काय असतं. या एक अहिल्यादेवी होळकर आपल्या राजमातेनं कितीतरी वर्ष कितीतरी चांगले चांगले उद्धार केलेले आहेत. मला एवढंच सांगायचंय, सगळ्यांकडे वेळ कमी असतो म्हणतात. ह्या सरकारला एकच माझं आक्रमकपणाचं बोलणं आहे. तुम्हाला जर खरोखर थोडी जराची काय मनाची लाज वाटत असेल तर तुम्ही सुधरा आणि पुन्हा तुम्हाला जर सत्तेत यायचं असेल तर धनगराच्या नादाला लागू नका. आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा. अरे नालायकाहो, GR काढा, GR काढा, नाही तर तुम्हाला घरची वाट आहेच. ठीक आहे.